मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने काढलेल्या तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असा जी आर काढलेला आहे, त्याच्याविषयी माहिती देणार आहे. चला तर मग बघूयात. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती कशा प्रकारची असणार आहे हे महाराष्ट्र शासनाने तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या जी आरमध्ये सर्व माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यासा करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या ई पीक पाहणी पोर्टलवर पोर्टलवरील खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती प्राप्त झालेली आहे. सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी यांचे कार्यालयाकडून जिल्हा तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकाकडून गावनिहाय संबंधित गावामध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये दर्शनीय ठिकाणी ठळकपणे लावण्यात येणार आहे. याच्यामध्ये माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांना त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती विहित नमू विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या झेरॉक्स प्रतीसह संबंधित कृषी सहाय्यकाकडे आपल्याला द्यायची आहे. सामायिक खातेदाराबाबत त्यांचे सामायिक खात्यावरील क्षेत्रानुसार अनुज्ञेय असणारी एकूण रक्कम सदर सामायिक खात्यातील एका खातेदार यांचे नावावर इतर सहहिस्सेदार यांच्या संमतीने जमा करण्यात ये येईल.
त्यासाठी एकाच खातेदारास अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास हरकत नसल्याबाबतचा संबंधित सर्व खातेदारांनी विहित प्रपत्रात त्यांचे नाहरकत पत्र आणि ज्यांच्या नावावर मदतीची रक्कम जमा करावयाची आहे त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह आपल्या कृषी सहाय्यकाकडे हा अर्ज भरून द्यायचा आहे. शेतकऱ्याकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व नाहरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येईल. महाआयटीने तात्काळ वेब पोर्टल विकसित करून वरीलप्रमाणे प्राप्त झालेला डाटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्रमाणित करून घ्यावायचा आहे. प्राप्त झालेल्या प्राप्त झालेल्या या माहितीचे आधार प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे की नाही, तसे तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे याची खातरजमा होईल. याच्यामध्ये महाआयटीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करायची आहे आणि ई के वाय सी झालेल्या लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक, पी एम किसान, नमो शेतकरी याचा जो डाटा आहे त्याच्याशी जुळवणी करून उरलेल्या अर्जासाठी नव्याने ई के वाय सी करण्यात येणार आहे. सदर योजनेतील वैयक्तिक व सामायिक खातेदारांच्या अनुज्ञेय अर्थसहाय्याची परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन करण्यात येणार आहे. कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी या सर्व अधिकाऱ्यांना ह्या पोर्टलविषयी माहिती देण्यात येणार आहे. महा आय टीकडून तयार झालेल्या या पोर्टलवर संबंधित कृषी सहाय्यकांना लॉग इन ॲक्सेस देऊन त्याद्वारे कृषी सहाय्यकांना त्यांच्याशी संबंधित गावांचा डाटा माहिती भरण्यासाठी उपलब्ध करण्यात येणार आहे.
कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव आधारप्रमाणे ज्या प्रकारे आधारवर आहे इत्यादी सर्व माहिती हे ऑनलाईन करणार आहेत. सदरची माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून म्हणजेच तालुका कृषी अधिकारी यांनीच ही माहिती ऑनलाईन करावयाची आहे व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे पुढील कारवाईसाठी पोर्टलद्वारे पाठवण्याचा कार्यपद्धती ही कृषी अधिकाऱ्याची असणार आहे. सदर माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल पद्धतीने तपासणी तपासली जाईल व आयुक्त कृषी कार्यालयाकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टलद्वारेच पाठवण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या जी आरमध्ये संबंधित कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याकडून डाटा व कागदपत्रे सर्व उपलब्ध करून घ्यावयाचे आहेत आणि पोर्टलवर ऑनलाईन करायचे आहे आणि ऑनलाईन केल्यानंतर त्या शेतकऱ्यांची ई के वाय सीसाठी ही संपूर्ण माहिती पोर्टलद्वारे पुढे पाठवायची आहे की जेणेकरून शेत संबंधित शेतकऱ्याला या अनुदानाचा लाभ थेट डी बी टीद्वारे त्याच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.